राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट आहे. शरद पवारांची बहीण सरोजताई पाटलांकडून अजितदादांचं कौतुक करण्यात आलंय. आमचा अजित वरून नारळासारखा कठीण आहे, मात्र आतून मऊ आहे. Jayant Pawar आमचे लाडके आहेत असं Sarojtai Patil म्हणाल्या. उगवता तारा म्हणजे Rohit Pawar आहेत असं देखील त्या पुढे म्हणाल्या.
आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे. आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. अजितचं आणखी एक मला वैशिष्ट्य सांगायचं आहे की आमच्या घरावर खूप प्रेम आहे आणि ND Patil जावई माझ्या आईवडिलांचे खूप लाडके होते. त्यामुळे माझा नातू जेव्हा आजारी पडला त्यावेळेला लगेच अजित आला, सगळी भावंड आली, खूप त्यांनी प्रेम केलं. तेव्हा अजित, तू असंच प्रेम माझ्यानंतर आमच्या मुलांवर कर. आमचे वाळव्याचे लाडके, कोण ओळखलं तुम्ही, अभ्यासू, शांत असं व्यक्तिमत्व म्हणजे जयंतराव. अतिशय कुठलंही काम सांगा त्यांची तयारी असते. एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा, अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. ND साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.